अक्कलकोट तालुक्याच्या विकासासाठी पुन्हा एकदा सिद्धाराम म्हेत्रे यांनाच संधी देण्याचं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रचार दौऱ्यादरम्यान केलं.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अक्कलकोट तालुका महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रचारार्थ अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील दुधनी, कुंभारी, धोत्री, बोरामणी, मैंदर्गी तथा विविध ठिकाणी कॉर्नर बैठका आणि जाहीर सभांचं आयोजन करण्यात येत आहे. दरम्यान अक्कलकोट तालुका विधानसभा मतदारसंघातील बोरामणी इथं आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत बोलताना खासदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट तालुक्याच्या विकासासाठी पुन्हा एकदा माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनाच निवडून देण्याचं आवाहन मतदारांना केलं.
शहर मध्य तर कधी अक्कलकोट आणि तिन्ही ठिकाणी आपण जायचा प्रयत्न करतोय. खरं तर म्हेत्रे साहेब, तुम्ही एवढे सिनियर आहात, माझी गरज नाही आहे, पण तरी लोकांचा मान ठेवायला तुमचे आभार मानायला की मागच्या वेळेस तुम्ही लोकसभेमध्ये विक्रमी मतदान केलं काँग्रेस पक्षाला. थोडंसं राहिलं ते आता म्हेत्रे साहेबांच्या निवडणुकीत कव्हर करायचं आहे आणि लीड मोजायचा आहे. म्हेत्रे साहेबांना भरघोस मताने ह्यावेळेस निवडून आणायचंय.
तर याप्रसंगी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी बोलताना मतदारांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता निर्भीडपणे महाविकास आघाडीच्याच उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन केलं.
ते कोणतरी म्हणले मला परवा, साहब साले को नंगा करके भेजेंगे म्हणले त्यांनी. ते सगळं तुम्ही वसूल करा म्हणलं. पाठवायच्या घरी पण असं नाही, रिकामच पाठवायचं, कारण तुमचे पैसे जनते, तुमचे कष्टाचे पैसे, तुम्ही टॅक्स भरला. सरकारच्या तिजोरीवर का पैशाचा पाऊस पडत नाही. तुम्ही कष्ट केलेलं टॅक्सचा पायी पायी जातात, जमा होतो. त्यांनी हाणते तर काम न करता हाणते तर, म्हणून तुम्ही मतदान न करता हाणायचं. बस, जास्त बोलत नाही आता. उद्याच्या 20 तारीख महत्वाचं आहे. त्या दिवशी आपण सर्वांनी त्या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी, महाराष्ट्रातल्या पुढील पिढीच्या भवितव्यासाठी, सर्व आमच्या माता बहिणीच्या सुरक्षेसाठी आणि शेतकऱ्यांना सन्मानाने जीवन जगता यावं यासाठी काँग्रेसचं चिन्ह आहे हाताचा पंजा, त्या पंजाच्या बाजूचं बटन दाबून परत एकदा आपल्या सेवेची संधी द्यावी.
यावेळी दुधनी येथील सिद्धाराम म्हेत्रे यांच्या झालेल्या प्रचारसभेत बोलताना युवा नेते रमेश पाटील यांनी फोडाफोडीचं राजकारण करणाऱ्या महायुती सरकारला घरी पाठवून सिद्धाराम म्हेत्रे यांना विधानसभेत पाठवण्याचं आवाहन केलं.
ಈಗ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ಆದ ಅವ್ರ ಸಂಗಟ ಒರಿಜಿನಲ್ ಶಿವಸೇನಾ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಆಘಾಡಿ ಸಂಗಟ ಅದ, ಡೂಪ್ಲಿಕೇಟ್ ಭಾಜಪ ಕಡೆ. ಒರಿಜಿನಲ್ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಆಘಾಡಿ ಅದ, ಉಳಿದೋದು ಡೂಪ್ಲಿಕೇಟ್ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಆಘಾಡಿ. ನಮ್ಮ ತಾಲೂಕದಾಗ ಒರಿಜಿನಲ್ ಬಿಜೆಪಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಡೆ.
ನಮ್ಮ ಅಕ್ಕಲಕೋಟ್ ತಾಲೂಕಾದಾಗ ಇದೇನು ವಿಧಾನಸಭಾ 2050 20 ತಾರೀಕಿಗೆ ಮತದಾನದ ನಾವು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಮೇತ್ರೆಜಿಗೆ ಯಾಕೆ ಮದತ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು, ಯಾಕೆ ಹೊಟ್ಟೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು? ಈ ಸದ ನಿಮ್ಮ ಲಡತ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ವಿರುದ್ಧ ಗೆದ್ದಿದ್ದೇವೆ.
या सभेप्रसंगी शंकर म्हेत्रे, मल्लिकार्जुन पाटील, व्यंकट मोरे, धनेश अचलरे, अशफाक अक्सापुरे, विनीत पाटील, बंदेनवाज कोरबो यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात सध्या प्रचारसभांना वेग आला असून कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या तथा उपमुख्यमंत्री DK Shivakumar या बड्या नेत्यांच्या सभांचं आयोजनही करण्यात आल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या वतीनं सांगण्यात आलं.